ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. तर गणपती बाप्पाला आपल्या घरांमध्ये विराजमान होऊन आजचा तिसरा दिवस सुरू झालेला आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं आहे, आपल्याला विसर्जन करताना एक मंत्र आहे, तो मंत्र खूप जास्त महत्त्वाचा आहे, तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे, त्याच्यानंतर जे बाकीचं जे सगळं काही आपण ठेवलेलं सामान असतं म्हणजे फुलं, पत्री, हार, दररोजचा नैवेद्य, तर याचं आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे गणपती बाप्पाची विसर्जनाची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आता बघा की आता आपण पहिल्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पाची स्थापना करतो तर त्या दिवशी आपण म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेले असतात. म्हणजे आधी फक्त आपली साधी मूर्ती असते, पण जेव्हा आपण तिची स्थापना करतो तर गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये जीव आलेला असतो. तर जेव्हा शेवटच्या दिवशी आपण त्यांचं विसर्जन करतो तर आपल्याला ती मूर्ती तशीच विसर्जन करायची नाही. आधी आपल्याला मूर्तीमधला तो जीव आहे, तो प्राण आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. ती ती गोष्ट ही खूप जास्त महत्त्वाची आहे. तर बघा की आता दहा दिवसांमध्ये आपण जेव्हा गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणतो तर त्यावेळेस आपण ह्या दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पाची सेवा देखील केली पाहिजे. तुमच्या घरामध्ये मुले असतात, छोटे मुलं म्हणजे ज्यांना वाचता येतं कमीत कमी, तर तुम्ही पण म्हणा आणि त्यांना पण म्हणायला लावा की आपल्याला कमीत कमी गणपती स्तोत्र म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. आपल्याला नाही जमलं काही तर ह्या गोष्टी तरी आरतीनंतर आपल्याला म्हणजे तुम्ही एक वेळेस म्हणा, पण आपल्याला हे मंत्रस्तोत्र म्हणायचेच आहे. आणि गणपती बाप्पा हा आपल्या घरातला दहा दिवसाचा पाहुणा असतो. बघा आपल्या घरी जेव्हा पाहुणे येतात ना तर आपण त्यांच्या किती पुढं पुढं करतो, म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट आधी त्यांना देतो. तर त्याच प्रकारे गणपती बाप्पाचं देखील आहे. म्हणजे तुम्ही घरामधली दोन वेळेसची जी काही पोळी भाजी होणार ते पण नैवेद्य गणपती बाप्पाला द्यायचं आहे. गणपती बाप्पाचे आवडतीचे जे काही नैवेद्य आहेत, मोदक, खिरापत, त्याच्यानंतर मिक्स भाजी, म्हणजे जे काही गणपती बाप्पाचे आवडीचे पदार्थ आहेत ते तुम्ही नैवेद्यामध्ये त्यांना ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी आपण म्हणजे बाहेरून फरसण जरी आणलं ना ते सुद्धा आधी आपल्याला गणपती बाप्पाला दाखवायचं आहे आणि मग आपण खायला घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला दहा दिवस गणपती बाप्पांचा पाहुणचार हा करायचा आहे. तर आता शेवटच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन कसं करायचं आहे, तर आता आपण काय करायचं आहे, गणपती बाप्पाचं विसर्जन करताना सकाळी आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला म्हणजे डबल आचमन वगैरे करायची काही गरज नाही, आपण ते पहिल्याच दिवशी केलेलं असतं. संकल्प आचमन हे आपलं पहिल्या दिवशी झालेलं असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाला हळदी कुंकू गुलाल अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. आता हे म्हणताना तुम्हाला संस्कृत मंत्र म्हणजे येत नसेल तर म्हणायची काहीही गरज नाही. आपण मनातले मनात की गणपती बाप्पा मी तुला गंध अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुला अक्षदा अर्पण करत आहे, मी तुला फूल अर्पण करत आहे, तर आपण असं म्हटलं तरी देखील चालतं. तर अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाची आधी पूजा करून घ्यायची आहे. आणि आता <clears throat> आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला हळदी कुंकू सगळं अर्पण करून घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्यामध्ये कोणी पुरणाचा नैवेद्य करतं, कोणी साधा करतं, मिक्स भाजी म्हणजे मिक्स भाजी वरण भात वगैरे थोडंसं गोड काहीतरी, तर कोणी असं करतं, कोणी जो पहिल्या दिवशी नैवेद्य केलेला आहे तोच करतं. तुम्ही तुमच्या परीने तुम्हाला जो नैवेद्य बनवायचा तो बनवा, पण सगळ्यात महत्त्वाचं मोदक आणि खिरापत ही नैवेद्यामध्ये असायलाच हवी. तर आता नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. आता नैवेद्य कसा दाखवायचा, त्या त्यावेळेस कोणते मंत्र म्हणायचे, तर याची पण व्हिडिओ याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, मी तुम्हाला लिंक त्याची लिंक देते. तर आता जेव्हा गणपती बाप्पाला आपण नैवेद्य दाखवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला तुळशीपत्र हे अर्पण करायचं नाही. आता न गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाला, आता आपल्याला काय करायचं आहे त्याच्या आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. तर बघा की आता आपलं आरती वगैरे सगळं झाल्यानंतर काय करायचंय, घरातला जो कोणी कर्ता पुरुष असेल किंवा मग इतर कोणी पण चालेल, स्त्री असो किंवा पुरुष असो कोणी पण चालेल, तर त्यांनी काय करायचं आहे की अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहे. आणि बघा की जो तुम्हाला स्क्रीनवर जो मंत्र दिलेला आहे तर तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजे कसं असतं की त्या मंत्राचा अर्थ काय आहे की गणपती बाप्पा जी काही मी तुझी पूजा केली, तुमची सेवा केली, तर ती तुम्ही स्वीकार करा आणि परत नंतर आमच्या घरामध्ये तुम्ही या. आणि त्याच्यानंतर त्या अक्षदा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता अक्षदा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची मूर्ती थोडीशी हलवून द्यायची आहे. आता हे झाल्यानंतर जे काही आपण पत्री किंवा मग हे पाच फळं जे काही सामान आपण बाकीचं वापरलेलं आहे, हे कलशामधले गहू किंवा मग तांदूळ असतील, विड्याचे पानं असतील, तर आपल्याला याचं काय करायचं आहे, तर हे आपल्याला विसर्जनासोबतच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आता नैवेद्य पण बघा की नैवेद्य पण आपण जे गणपती बाप्पाला दररोज जे काही नैवेद्य दाखवतो तर ते नैवेद्य देखील आपल्याला सोबत घ्यायचे आहे. आता हे जे काही नारळ आहे तर ते आपल्याला म्हणजे खूप जण हे नारळ फोडून पण प्रसाद म्हणून खातात किंवा खूप जण हे नारळ पण विसर्जन करून देतात. तर आता आपल्याकडे जी काही पद्धत असेल तर त्याच्यानुसार आपल्याला हे करायचं आहे. आता हे जे कलशामधलं पाणी आहे तर ते काय करायचं, तर कलशामधलं पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाका, घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आणि कोणत्याही झाडाला ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता जी काही आपली देवघरामधली जी मूर्ती पण आपण स्थापन केलेली असती बघा, तर ह्या मूर्तीचं काय करायचं आहे, तर जाताना आपल्याला ही मूर्ती देखील सोबत घेऊन जायची आहे. आणि तिथे जेव्हा आपण तिथं गेल्यानंतर पण आपण परत गणपती बाप्पाची आरती करतो, आरती केली जाते. त्याच्यानंतर आपण जेव्हा आपल्या मोठ्या मूर्तीचं विसर्जन करतो तर त्यावेळेस आपण जी देवघरामधली मूर्ती असते तर तिला पण आपण तीन वेळेस पाण्यामध्ये असं बुडून वरती काढतो आणि जी पाण्यामधली जी थोडीशी रेती असती तर ती रेती आपण त्या मूर्तीसोबत घरी घेऊन येतो. आता घरी आल्यानंतर हे सगळं काही जे आपलं डेकोरेशन असतं ते आपल्याला लगेच काढायचं नसतं. का बरं की गणपती बाप्पा सूक्ष्म रूपामध्ये अजून देखील आपल्या घरामध्ये असतात. तर त्याच्यामुळे जी घरातली मूर्ती आहे तर ती आपण परत म्हणजे परत आपण गणपती बाप्पाच्या जागेवर ठेवायची आहे आणि त्या मूर्तीची देखील आल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला जय जयकार हा गणपती बाप्पाचा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी साधं सोपं गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की गणपती बाप्पाचा विसर्जनाचा मंत्र म्हटल्याशिवाय गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला विसर्जित करायची नाही. कारण की गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपण प्राण टाकलेला असतो, म्हणजे त्यांच्या मूर्तीमध्ये जीव आलेला असतो, तर तो जीव तो प्राण काढून घेतल्याशिवाय आपल्याला विसर्जन हे गणपती बाप्पाचं करायचं नाही. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी माहिती, अगदी म्हणजे अगदी साधी माहिती होती, पण जर ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.